नमस्कार मित्रांनो, राज्यात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांसाठी विविध योजना राबवल्या जातात. यामधील काही शैक्षणिक योजनांपैकी अतिशय महत्त्वाची योजना म्हणजे बांधकाम कामगारांच्या पाल्यांसाठीची शिष्यवृत्ती योजना. मित्रांनो, या योजनेच्या संदर्भातील अतिशय महत्त्वाचा अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट्स सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, राज्यामध्ये बांधकाम कामगारांच्या पाल्यांसाठी शिष्यवृत्ती योजना ही महामंडळाच्या माध्यमातून राबवली जाणारी एक महत्त्वाची योजना आहे. मात्र या योजनेची अंमलबजावणी करत असताना लाभार्थ्यांना केंद्र सरकार व राज्य सरकारच्या विविध योजनांअंतर्गतही शिष्यवृत्ती मिळत असते. अशा परिस्थितीत केंद्र व राज्य शासनाकडून मिळणाऱ्या शिष्यवृत्तीचा लाभ घेतल्यानंतर मंडळाच्या माध्यमातून शिष्यवृत्तीचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांमध्ये दुरुस्ती किंवा द्विरुक्ती होण्याची शक्यता असते. याच कारणासाठी मंडळाच्या माध्यमातून एक महत्त्वाचे परिपत्रक जारी करण्यात आले आहे. या परिपत्रकानुसार जर एखाद्या लाभार्थ्यास केंद्र सरकार किंवा राज्य सरकारकडून राबवण्यात येणाऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळत असेल तर लाभाची द्विरुक्ती टाळण्यासाठी मंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती योजनेसाठी असा लाभार्थी पात्र राहणार नाही. म्हणजेच केंद्र शासन किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून शिष्यवृत्तीचा लाभ घेणारे विद्यार्थी या योजनेच्या शिष्यवृत्तीसाठी पात्र राहणार नाहीत. मात्र जर लाभार्थी इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसेल तर तो या योजनेचा लाभ घेऊ शकतो. या योजनेचा लाभ घेत असताना लाभार्थी विद्यार्थ्यानं आपल्या अर्जासोबत एक स्वघोषणापत्र जोडणं आवश्यक आहे. त्या स्वघोषणापत्राचा नमुना असा आहे: मी बांधकाम कामगाराचे नाव सादर पत्राद्वारे प्रमाणित करतो की माझ्या पाल्यानं, पाल्याचे नाव, केंद्र सरकार किंवा राज्य सरकारकडून राबवण्यात येणाऱ्या कोणत्याही शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेतलेला नाही. तसेच मंडळाअंतर्गत शिष्यवृत्ती योजना मिळण्याबाबत अर्ज सादर करीत आहे. तथापि लाभ घेतलेला आढळल्यास मंडळामार्फत लाभाची रक्कम वसूल करून भारतीय दंड संहितेनुसार माझ्यावर कारवाई होण्यास मी पात्र राहीन याची मला पूर्ण कल्पना आहे. अशा प्रकारचे घोषणापत्र त्या कार्यालयामध्ये सादर करायचे आहे ज्या कार्यालयामध्ये बांधकाम कामगारांच्या पाल्यांच्या शिष्यवृत्तीचा अर्ज केला आहे.
तसेच हे घोषणापत्र एकात्मिक कल्याणकारी मंडळाच्या संगणकीय प्रणालीवर अपलोड करण्यासाठी कार्यालयामध्ये जमा करणे आवश्यक आहे. जर आपण शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केलेला असेल तर अशा प्रकारचे स्वघोषणापत्र अपलोड करणे बंधनकारक आहे. यासाठी आपण आपल्या जवळच्या संबंधित कार्यालयामध्ये जाऊन माहिती घेऊ शकता. मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी हा एक अतिशय महत्त्वाचा अपडेट होता. याच संदर्भातील किंवा इतर कोणत्याही योजनेबाबत माहिती हवी असल्यास नक्की कमेंट करा. त्या संदर्भातील व्हिडिओ नक्कीच घेण्यात येईल. अशीच महत्त्वाची माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.